ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करून भारतानं जागतिक बाजारपेठेमध्ये बांगलादेशचं कंबरडं मोडलंच आहे आणि उरली सुरली कसर बांगलादेशचे नागरिक भरून काढतायत. इस्रायलच्या विरोधामध्ये आंदोलन करायचं म्हणून बांगलादेशी नागरिक रस्त्यावरती उतरले, पण आंदोलकांची दिशा भरकटली आणि थेट आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या दुकानांची तोडफोड झाली. बांगलादेशी आंदोलकांच्या या कृत्यामुळे आंतरराष्ट्रीय कंपन्या बांगलादेशात जाण्यासाठी धजावणारच नाहीत.
कुठे बाटा आणि पुमाच्या शोरूमवर हल्ले होत आहेत, तर कुठे KFC, Pizza Hut आणि डॉमिनोज सारख्या दुकानांची तोडफोड सुरू आहे. पण हे कोणतेही दरोडे किंवा चोरीच्या घटना नाही. हा सगळा राडा म्हणजे बांगलादेशी नागरिकांनी केलेलं आंदोलन आहे. Bangladesh मध्ये इस्रायल विरोधी विरोधकांनी अनेक आंतरराष्ट्रीय ब्रँडच्या दुकानांची लूटमार आणि तोडफोड केली. आंदोलकांनी दुकानांमध्ये घुसून तिथल्या वस्तूंची चोरी केली. पण नेमकं याच कंपन्यांना टार्गेट करण्याचं कारण फार अजब आहे. बाटा, पुमा, KFC, Pizza Hut या सगळ्या इस्रायलच्या कंपन्या असल्याचा समज आंदोलकांना झाला आणि म्हणूनच पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ या दुकानांवर हल्ला केला गेला. इस्रायलनं 18 मार्चला गाझा येथे हल्ला करून युद्धबंदीचा भंग केला. तेव्हापासून इस्रायली हल्ल्यात 1000हून अधिक पॅलेस्टिनी मारले गेलेत, तर 3000हून अधिक जखमी झाले. इस्रायलच्या या कृत्याविरोधात बांगलादेशी नागरिक रस्त्यावर उतरले होते. यावेळी Bata, Puma, KFC, Pizza Hut, Domino's या कंपन्यांमध्ये तोडफोड झाली, चोरी झाली. कारण या सगळ्या कंपन्या इस्रायलच्या असल्याचा विश्वास निदर्शकांना होता. दरम्यान या घटनेनंतर बाटानं आपला इस्रायलशी काहीच संबंध नसल्याचं सांगितलं. प्रत्यक्षात बाटा ही चेक रिपब्लिकमधली कंपनी आहे, तर पुमा ही जर्मन कंपनी आहे. याशिवाय KFC, Pizza Hut, Domino's या अमेरिकन कंपन्या आहेत. इस्रायल हमास युद्धाशी काडीमात्रही संबंध नसताना या कंपन्यांना नुकसान सहन करावं लागतंय. बांगलादेशात सत्तांतर झाल्यानंतरही महागाई आणि बेरोजगारीचं प्रमाण काही कमी झालं नाही. अशातच बांगलादेश सरकार परकीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी पहिली जागतिक गुंतवणूक शिखर परिषद आयोजित करण्याच्या तयारीला लागले. त्यामुळे आंतरराष्ट्रीय कंपन्यांवर झालेले हे हल्ले बांगलादेश सरकारची अडचण आणखी वाढवणार हे निश्चित आहे. Bureau report, NDTV Marathi.